नवी दिल्लीहून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे देवेंद्र फडणवीसांची विनंती अमित शहाना अमान्य सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय लांबणीवर लोकसभा निवडणुकीत भाजप महायुतीला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला त्यामुळे महायुतीचे सर्वच नेते निराश झालेले असून पुढील विधानसभा निवडणुकांसाठी रणनीती संदर्भात ते बोलत आहेत त्यातच भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्यातील महायुतीच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारली होती तसेच वरिष्ठांनी मला सरकारमधून दूर करावं अशी विनंती मी त्यांच्याकडे करणार आहे असे म्हणत उपमुख्यमंत्री पदावरून आपण दूर होणार असल्याचं फडणवीस यांनी म्हटलं होतं फडणवीसांच्या या विधानानंतर राज्यात चांगलाच गदारोळ माजला भाजपच्या नेत्यांनी फडणवीसांच्या या निर्णयाला विरोध केला होता आता दिल्लीत झालेल्या बैठकीत भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा यांनी याबाबत थेट आदेशच दिला आहे तुम्ही तुमचं काम सुरू ठेवा शपथविधीनंतर सविस्तर बैठक होईल असे अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीसांना म्हटलं आहे देवेंद्र फडणवीस यांनी काल रात्री आणि आज दुपारी अशा दोन वेळा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली त्यामुळे कालची अपूर्ण चर्चा आजच्या दुसऱ्या भेटीत पूर्ण झाल्याचं समजते फडणवीस यांचे संपूर्ण म्हणणे ऐकून घेतल्यानंतर अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं आहे की सध्या तुम्ही तुमचं काम सुरू ठेवा नरेंद्र मोदी यांचा शपथविधी झाल्यानंतर आपण महाराष्ट्राबाबत सविस्तर चर्चा करून निर्णय करू महाराष्ट्रात काय करेक्टिव्ह उपाययोजना केल्या पाहिजेत याचा आराखडा तयार करू पण तोवर तुम्ही तुमचं काम सुरू ठेवा असा सल्लाच अमित शहा यांनी फडणवीसांना दिला आहे बिरो रिपोर्ट एस बी मराठी नवी दिल्ली